रामकृष्ण हरी, नमस्कार. कसे आहात? नक्कीच तुम्ही स्वस्त आणि मस्त असाल. मी रंजना मराठमोळी शिवणकलामध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण इथं जर मोठा ब्लाऊजचा गळा जर झाला तर काय करायचं, त्यासाठी आपण एक छोटी ट्रिक पाहणार आहोत. तर बघा, बऱ्याचदा काय होतं की कस्टमर आपल्याला मोठा गळा करायला सांगतो किंवा आपल्याकडून चुकीने मोठा गळा कट होतो, तर त्यावेळेस काय करायचं? आणि कस्टमरच्या असं पण असतं की पाठीमागे बंद किंवा डोरी लावायचं नाही, मला साधा सिंपल गोल गळा पाहिजे अशी रिक्वायरमेंट असते. तर अशा वेळेस जर समजा आपण घाईगडबडीमध्ये जर कटिंग केलं ब्लाऊज तर पाठीमागचा गळा कधी कधी मोठा होतो. तर त्यावेळेस काय करायचं की कट केलेला तर गळा आता छोटा एक्स्ट्रा कपडा तर त्याला जॉईंट करता येत नाही. तर बघा, यासाठी एक छोटी ट्रिक वापरायची आहे आपण. तर इथं मी दोन कपडे घेतलेले इथं दोन कलरमधले. तर इथं मी दाखवणार आहे की तिरक्या साईडमध्ये पट्टी काढल्यामुळे काय होतं आणि सरळ साईडमध्ये पट्टी काढल्यामुळे काय होतं. तर बघा, जेव्हा आपलं ब्लाऊज योग्य मेजरमेंटने कट होईल तेव्हा आपण तिरक्या साईडमध्येच पट्टी पायपिंगसाठी वापरायचं आहे. एक त्याचं फिनिशिंग हे ते सगळं व्यवस्थित येणार आहे तिरक्या साईडच्या पट्टीमध्ये. समजा कधी जर आपल्याकडून जर चुकीनं झालंच तर मग हे जे मी इथे चॉकलेटी कपड्यामधले जे पट्ट्या काढून दाखवते तशी पट्टी वापरायचं आहे आपल्याला, म्हणजे कस्टमरला पण आपलं काम व्यवस्थित द्यायला पाहिजे त्यासाठी. तर हे सरळ साईडमधली आपली पट्टी काढून घ्यायचं आहे. तर बघा, तिरक्या साईडमध्ये आणि सरळ साईडच्या पट्टीमध्ये तुम्हाला मी फरक दाखवणार आहे. तिरक्या साईडमध्ये पट्टी काढलेली बघा, आपण हातानं ओढल्यानंतर लगेचच लांब होते आणि सरळ पट्टी कपड्यातली जर पट्टी काढलं तर ती लांब होत नाही. तर बघा, योग्य मेजरमेंट असल्यानंतर हे तिरक्या साईडची पट्टी उपयोगी आहे. आणि चुकीनं समजा जर आपला जर गळा कट झाला, मोठ्या साईजमध्ये जर कट झाला तर त्यासाठी पर्याय म्हणून काय करायचं, तर हे सरळ साईडमधले आपल्याला पट्ट्या काढून घ्यायचं आहे. त्याच्याने बघा गळा आपला नंतर आधीच मोठा असला तर नंतर म्हणजे फाकणार नाही तो गळा. आणि तिरक्या साईडमध्ये जर पट्टी लावली आणि आधीच गळा आपला मोठा कट झालेला आणि मग वरून जर तिरक्या साईडची पट्टी लावली तर आणखीनच गळा आपला फाकणार आहे आणि तो मोठा होणार आहे. त्यासाठी बघा आपण नेहमी अशा साईडमधली पट्टी वापरायचं आहे. तर बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.